चिया सीड्सची लागवड कशी करावी चला मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. चिया हे पीक माफक, सुपीक आणि चांगल्या निचऱ्याच्या जमिनीत सहज घेता येतं. त्यामुळं चियाच्या चांगल्या उत्पादनासाठी वालुकामय चिकणमाती सर्वात योग्य मानली जाते. चियाची पेरणी सीड ड्रिल किंवा पेरणी यंत्रानं करता येते. चिया बिया खूप लहान असून त्याच्या पेरणीसाठी ड्रिल उपकरणांमध्ये योग्य ते समायोजन करून घ्यावं. पेरणीसाठी ओळीत तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर तर दोन रोपांमध्ये तीस सेंटीमीटर अंतर ठेवावं. चिया पीक एकशे वीस ते एकशे तीस दिवसात पिकतं. मग त्याची सर्व पानं गळून पडतात आणि देठावर फक्त बिया राहतात. विकसित देशांमध्ये लहान बियांच्या मशीनद्वारे कापणी केली जाते, मात्र भारतात हे पीक विळ्यानं कापलं जातं. मळणी करताना चिया लाकडाच्या काठीने दाबून किंवा कुचून बिया वेगळ्या केल्या जातात. वरील सर्वसाधारण उत्पादन पद्धतीनं चियाची लागवड केली तर हेक्टरी सहा ते आठ क्विंटल उत्पादन मिळू शकतं. स्वच्छ आणि वाळलेल्या बिया सामान्य कोठारात किंवा गोदामात तीन ते चार महिने साठवता येतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा.